मनसेच्या कबड्डी सामन्याचे उद्घाटन आमदार रवी राणा यांच्या हस्ते व मनसे नेते पप्पू पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत सावता मैदान येथे मंगळवारी पार पडले. यावेळी स्थानिक ज्येष्ठ नागरिक दिगंबर तायडे यांच्या हस्ते कारसेवकांचाही सत्कार करण्यात आला. आमदार रवी राणा यांनी खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी सदैव प्रयत्नशील राहिले असे आश्वासन दिले. तसेच गौरव बांते यांच्या प्रत्येक उपक्रमाला माझा पाठिंबा असतो, त्याचप्रमाणे त्यांनी सुचवलेल्या विकास कामांना निधी उपलब्ध करून देण्यासाठीही मी मागे हटणार नाही, अशी ग्वाही आमदार रवी राणा यांनी दिली. स्पर्धेचे आयोजन तथा बडनेरा शहराध्यक्ष गौरव बांते यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. शहरातील विकास कामाचा पाठपुरावा करण्यासह खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठीही आपण प्रयत्नशील राहू असे आश्वासन गौरव बांते यांनी दिले. मनसे नेते पप्पू पाटील, कार्यक्रमाचे अध्यक्ष रवींद्र बारापाते यांनीही उपस्थितांना मार्गदर्शन केले. यावेळी व्यासपीठावर अजय जयस्वाल, मनसेचे पदाधिकारी प्रवीण डांगे, धीरज तायडे, हर्षल ठाकरे तसेच प्रभाकर केने, मधुकर श्रीखंडे, दिगंबर तायडे आदी पदाधिकारी उपस्थित होते. प्रियंका बांते, वैष्णवी पांडे, निलेश सोनवणे इत्यादींसह इतरही कार्यकर्त्यांनी या कार्यक्रमासाठी परिश्रम घेतले.